पोलीस भरतीसाठी सेफ स्कोर किती? हे बघा, सर्वात महत्वाची गोष्ट, मला लई लई लोकांची मेसेज आले की भावा, नेमके आम्हाला जर भरती व्हायचं तर आमचा नेमके सेफ स्कोर किती असलं पाहिजे? हे बघा, मी तुम्हाला माझ्या अनुभवावर सांगतो. तुम्ही कोणत्याही जिल्ह्याची मेरिट लिस्ट ओपन करा, कोणत्याही कोणत्याही, त्यामध्ये मी कॅटेगरी सांगतो. जर तुम्ही OBC, NTC, NTB, NT आणि SBC वगैरे तुम्ही आणि EWS, तुम्ही अशा कॅटेगरीमध्ये येत असाल ना, तुम्हाला एक सेफ स्कोर सांगतो. तुमचं जे काही ग्राउंड आहे, तुमचं ग्राउंड हे 40+ असलं पाहिजे. 40 म्हणजे 43+ तरी असलं, 43+ तुमचं ग्राउंड असलं पाहिजे आणि तुमचा 90+ हे असलं पाहिजे, स्कोर असलं पाहिजे. त्याच्या खाली जरी मार्क असेल तरी सुद्धा सिलेक्शन होतं, पण ते काही काही ठिकाणी मी तुम्हाला सेफ स्कोर, जर तुम्ही याच्या पुढे असले ना, तुमचे जवळपास 90% चान्सेस, किती म्हणतो मी, 90% तुमचे चान्सेस आहेत की तुम्ही भरती होऊ शकतात. हे बघा, तुम्ही वाटल्यास हिशोब करून घ्या. आपल्या तिकडे ते 90, 90 अधिक 43 किती होतात रे? 90 अधिक 43 तुमचं त्या ठिकाणी टोटल 133 होतात. आणि तुम्ही प्रत्येक जिल्ह्यात हे ओपन करा, मेरिट लिस्ट ओपन करा, ज्या काही लिस्ट आहेत त्या 128, 129, 30, 31, 32, 33 याच्या दरम्यान लागलेले आहेत. भरपूर याच्यापैकी लागतात. म्हणून तुम्ही जवळपास 125 आणि 133 याच्या दरम्यान, याच्या पुढं याच्यापेक्षा जास्त स्कोर असला तो बेस्टच आहे. पण तुम्ही याच्या दरम्यान तुमचा स्कोर असला पाहिजे. That's mean तुमच्या ग्राउंडला 43+ मार्क असले पाहिजे <coughs> आणि तुम्हाला पेपरला 90+ असले पाहिजे. तो सेफ स्कोर झाला. याच्या अगोदर सुद्धा सिलेक्शन होऊ शकतं. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, याच्यापेक्षा 2-3 मार्क खालीवरती जरी असले तरी चालतील, काय अडचण नाही. पण तुम्ही जर याच्या पुढे असाल, that's mean you are safe. हे सांगतोय माझ्या अनुभवावर. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओत. जय हिंद. आणि हा, फॉलो करून घ्या, फॉलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.